महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. त्यावेळी फक्त 25 जिल्हे अस्तित्वात होते. कालांतरानं जिल्ह्यांची संख्या वाढत गेली. उदाहरणार्थ 2014 मध्ये ठाणे जिल्ह्यातून पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली होती. 2018 मध्ये मुख्य सचिवांच्या समितीनं 22 नवीन जिल्हे आणि 49 नवीन तालुके तयार करण्याचा प्रस्ताव मांडला होता. पण हा प्रस्ताव प्रस्तावच राहिला. 2019 मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि ही घोषणा मागे पडली. आता पुन्हा एकदा devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानं नवीन जिल्हे नक्कीच अस्तित्वात येणार असं बोललं जातंय. आता हे जिल्हे नेमके कोणते आणि या जिल्ह्यांच्या निर्मितीमुळे नेमके काय बदल होणार, हे जिल्हे कधीपासून अस्तित्वात येणार, याने महाराष्ट्राचा विकास होणार का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. साधारणतः 2014 मध्ये पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. आज पालघर धरून महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत. पालघर नंतर एकही नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आलेली नाही. पण महाराष्ट्रात अनेक नवीन जिल्ह्यांची सतत मागणी होत असते. अनेक जिल्हे आकारमानानं मोठे असल्यामुळे अनेक जाणकार नवीन जिल्ह्यांच्या मागणीला पाठिंबा देत असतात. पण आता राज्यात लवकरच नवीन 21 जिल्ह्यांची निर्मिती होणार आहे असं सांगण्यात येतंय. महाराष्ट्रात प्रशासकीय गती आणण्यासाठी 21 नवीन जिल्ह्यांची निर्मिती प्रस्तावित करण्यात आली आहे. येत्या 26 जानेवारी 2025 रोजी याबाबतची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता असल्याचं बोललं जातंय. महाराष्ट्रात सध्या 36 जिल्हे आहेत, पण यातील बहुतांश जिल्हे हे क्षेत्रफळानं आणि लोकसंख्येनं फार मोठे आहेत. त्यामुळे राज्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीनं मोठ्या असणाऱ्या जिल्ह्यांचं विभाजन झालं पाहिजे अशी मागणी आहे. या मागणीसाठी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून सातत्यानं सरकार दरबारी पाठपुरावा सुरू आहे. दरम्यान मध्यंतरी उदगीर जिल्हा तयार करण्यात आल्याची बातमी व्हायरल झाली होती, पण नंतर मात्र ती अफवा असल्याचं समोर आलं. त्यामुळे आता नवीन 21 जिल्ह्यांची निर्मिती होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच नवीन जिल्हे निर्माण झाल्यास राजकीय समीकरणं बदलणार आहेत. आता हे 21 जिल्हे नेमके कोणते, या जिल्ह्यांची निर्मिती कोणत्या जिल्ह्यांच्या विभाजनातून होणार, या नवीन जिल्ह्यांमुळे महाराष्ट्रात कोणते बदल होऊ शकतात आणि या जिल्ह्यांच्या निर्मितीचा महाराष्ट्राला फायदा काय, सविस्तर जाणून घेऊया. 2017 ते 18 मध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली या प्रस्तावावर विचार झाला होता. त्यांनी राज्याच्या प्रशासकीय गरजांनुसार नवीन जिल्ह्यांची निर्मिती होणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन केलं होतं. सध्याच्या सरकारनं त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे. नवीन जिल्ह्यांची निर्मिती ही महाराष्ट्राच्या प्रशासकीय सुधारणा आणि विकासासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था अधिक मजबूत होतील, तसंच नागरी सुविधांमध्ये वाढ होईल. येत्या काही वर्षात निर्णयामुळे राज्याच्या विकासाला गती मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. आता हे नवीन तयार होणारे जिल्हे नेमके कोणते ते आधी पाहूया. भुसावळ हा जळगाव जिल्ह्यातून विभागून तयार होणार असल्याचं बोललं जातंय, तर उदगीर हा लातूर जिल्ह्यातून तयार होईल अशी बातमी आहे. अंबेजोगाई आणि beed हे दोन नवीन जिल्हे beed जिल्ह्यातूनच तयार होऊ शकतायत, तर नाशिकमधून मालेगाव आणि कळवण अशा दोन जिल्ह्यांची निर्मिती होईल.
नांदेड जिल्ह्यातून किनवट आणि नांदेड हे नवीन जिल्हे अस्तित्वात येतील. तर ठाण्यातच पुन्हा एकदा विभाजन होऊन मीरा भाईंदर हा एक जिल्हा आणि कल्याण हा एक जिल्हा असे दोन जिल्हे ठाण्यातून अस्तित्वात येतील. सोलापूर जिल्ह्यातून अलग होऊन पंढरपूर जिल्हा अस्तित्वात येणार असल्याचं बोललं जात आहे. अहमदनगर म्हणजेच सध्याचं अहिल्यानगर जिल्ह्यातून संगमनेर, शिर्डी आणि श्रीरामपूर असे तीन जिल्हे अस्तित्वात येणार हे पक्क मानलं जातंय. तिथे कोकणात रत्नागिरी जिल्ह्यातून मंडणगड हा जिल्हा तयार होत असून या जिल्ह्याची निर्मिती म्हणजेच प्रशासकीय विकासाच्या दृष्टीनं एक महत्वाचं पाऊल मानलं जातंय. बुलढाणा हा बुलढाणा जिल्ह्यातून नवा जिल्हा तर धुळे हा धुळे जिल्ह्यातूनच वेगळा होऊन नव्यानं अस्तित्वात येणार असल्याचं सांगितलं जातंय. याशिवाय अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यांचीही नव्यानं निर्मिती होणार असल्याचं सांगण्यात आलंय. या प्रकारे हे 21 जिल्हे अस्तित्वात येऊन महाराष्ट्राच्या विकासाला चालना मिळेल. महाराष्ट्रातील दुर्गम भागांचा विकास होईल. महाराष्ट्रातील समस्या जिल्हा स्तरावर जास्तीत जास्त सखोलरित्या सोडवल्या जातील असा विश्वास या प्रस्तावादरम्यान व्यक्त केला जातोय. आता या जिल्ह्यांच्या निर्मितीनं महाराष्ट्राला काय फायदे होणार? या जिल्ह्यांची निर्मिती ही खरोखरच महाराष्ट्राच्या विकासाला चालना देणार का? तर सगळ्यात आधी नवीन जिल्ह्याच्या निर्मितीमुळे प्रशासनाचा आकारमान कमी होईल, ज्यामुळे निर्णय प्रक्रिया जलद आणि कार्यक्षम होईल. प्रत्येक जिल्ह्यातील स्थानिक समस्यांवर अधिक लक्ष केंद्रित करता येईल, ज्यामुळे नागरिकांच्या तक्रारींचं निराकरण जलद गतीनं होऊ शकतं. लहान जिल्ह्यांमध्ये विकास प्रकल्पांची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे करता येईल, ज्यामुळे ग्रामीण आणि शहरी भागांचा समतोल विकास साधता येईल. नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीमुळे मागासलेल्या भागांवर विशेष लक्ष केंद्रित करून त्यांचा विकास साधता येईल. नवीन जिल्ह्यांमुळे स्थानिक नेत्यांना नेतृत्वाची संधी मिळेल, ज्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांचं सुदृढीकरण होईल. स्थानिक नागरिकांना प्रशासनात अधिक सहभाग वाढेल, ज्यामुळे लोकशाही मूल्यांची वाढ होईल. नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीमुळे प्रशासकीय आणि इतर क्षेत्रात नवीन रोजगार संधी निर्माण होतील. प्रत्येक जिल्ह्यातील विशेष उद्योगांना प्रोत्साहन मिळेल, ज्यामुळे आर्थिक विकासाला चालना मिळेल. प्रत्येक जिल्ह्यातील सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी मदत होईल. नवीन जिल्ह्यांमध्ये शैक्षणिक आणि आरोग्य सुविधांचा विस्तार करता येईल, ज्यामुळे नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा होईल. लहान जिल्ह्यांमुळे आपत्तीच्या वेळी जलद प्रतिसाद आणि मदत कार्य आयोजित करता येईल. आपत्ती व्यवस्थापनासाठी स्थानिक संसाधनांचा अधिक प्रभावी वापर करता येईल. शासकीय योजनांची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे करता येईल, ज्यामुळे योजनांचा लाभ अधिक अधिक नागरिकांपर्यंत पोहोचेल. लहान जिल्ह्यांमध्ये योजनांची निगराणी आणि मूल्यमापन सोपं होईल, ज्यामुळे योजनांच्या गुणवत्तेत सुधारणा होईल. वीज, पाणी पुरवठा आणि इतर पायाभूत सुविधांचा विस्तार करता येईल, ज्यामुळे जीवनमान उंचावेल. प्रत्येक जिल्ह्यातील कृषी योजनांचा विस्तार करून शेतकऱ्यांना अधिक लाभ देता येईल. ग्रामीण भागातील लघु उद्योगांना प्रोत्साहन मिळेल, ज्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेत सुधारणा होईल. नवीन जिल्ह्यांमध्ये पर्यावरणीय योजनांची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे करता येईल.
प्रत्येक जिल्ह्यातील पर्यावरणीय समस्यांवर विशेष लक्ष केंद्रित करून त्यांचं निराकरण करता येईल. या प्रकारे महाराष्ट्राला अनेक फायदे होतील. पण फायद्यांना समोर ठेवून या नवीन जिल्ह्यांची निर्मिती करताना महाराष्ट्रासमोर काय चॅलेंजेस आहेत याचाही विचार करायला हवा. सगळ्यात आधी महाराष्ट्राला आर्थिक आव्हानांचा सामना करावा लागेल. नवीन जिल्ह्यांसाठी प्रशासकीय इमारती, पायाभूत सुविधा आणि कर्मचारी वर्ग उभारण्यासाठी मोठ्या आर्थिक गुंतवणुकीची गरज भासेल. सीमित आर्थिक आणि नैसर्गिक संसाधनांचं समान वितरण हे मोठं आव्हान ठरेल. नवीन जिल्ह्यांमुळे मुख्य जिल्ह्यातील विकास निधी कमी होऊ शकतो, ज्याचा परिणाम विद्यमान पायाभूत सुविधांवर होऊ शकतो. यानंतर येतात ती प्रशासकीय आव्हानं. नवीन जिल्ह्यांसाठी सक्षम प्रशासन, कर्मचारी आणि तांत्रिक पायाभूत सुविधा उभारणं कठीण होऊ शकतं. नवीन जिल्ह्यांच्या सीमांचे योग्य आणि न्याय्य निर्धारण करणं अवघड ठरतं. जिल्हा पुनर्रचनेमुळे सरकारी योजना, महसूल नोंदी आणि प्रकल्पांचे फेरबदल करणं आवश्यक ठरतं. यामुळेही गोंधळ निर्माण होऊ शकतो. याशिवाय काही प्रस्तावित जिल्हे दुर्गम भागातून विभाजित होणार असल्यामुळे तिथे पायाभूत सुविधा निर्माण करणं कठीण होणार असं दिसून येतंय. या चॅलेंजेसवर मात करण्यासाठी विविध राजकारणी, सामाजिक नेते, स्थानिक लोक यांच्याशी बोलून निर्णय घेतल्यास यावर योग्य उपाय निघू शकतोय. त्याचप्रमाणे जर आर्थिक बाजू सांभाळायची झाली तर या प्रत्येक जिल्ह्यासाठी जर विशिष्ट निधी राखून ठेवला आणि जर निधीचं व्यवस्थित नियोजन केलं तर या जिल्ह्यांची निर्मिती ही आर्थिकदृष्ट्या सोयीस्कर होऊ शकेल. यांसारख्या आव्हानांवर मात करून महाराष्ट्रात जर या 21 जिल्ह्यांची निर्मिती खरंच होणार असेल तर नक्कीच हे जिल्हे महाराष्ट्राच्या विकासात त्यांचं भरीव योगदान देतील यात शंका नाही. 26 जानेवारी 2025 रोजी या नवीन जिल्ह्यांची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. राज्य सरकार यावर अंतिम निर्णय घेणार आहे. हे निश्चित झालं तर महाराष्ट्रात जिल्ह्यांची संख्या 36 वरून 57 होईल. हे जिल्हे नक्कीच महाराष्ट्राच्या विकासाला नवी दिशा देतील. याबाबत तुम्हाला काय वाटतं? या जिल्ह्यांच्या निर्मितीमुळे महाराष्ट्र फायदे होणार की तोटे? या प्रस्तावित जिल्ह्यांमध्ये तुमच्या भागाचं नाव काय? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.